नमस्कार मित्रांनो, आज आपण श्री स्वामी चरित्र कथासागर आणि उपासना यातील अध्याय क्रमांक दहा बघणार आहोत. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थ यांच्या सर्व भाविकांवर कृपा करून त्यांचे कल्याण करीत होते. अक्कलकोटमध्ये त्यांची कीर्ती ही दूरवर पसरलेली होती व त्यांच्या भक्तगणात वाढ होऊ लागली. कर्नाटकात हावेरी नावाच्या गावात श्री बाळप्पा नावाचे यजुर्वेदी ब्राह्मण सावकार राहत होते. संपत्ती व संतती दोन्ही बाबतीत ते सुखी व आनंदी होते. एक प्रतिष्ठित सावकार म्हणून ते प्रसिद्ध देखील होते. सर्व सुखे अनुकूल असूनही अध्यात्माकडे त्यांचा जास्त कल होता. वयाची तिशी ओलांडल्यानंतर त्यांचा कल हा जास्त झाला होता. वयाची तिशी ओलांडल्यानंतर त्यांना आपल्याला गुरूंचा अनुग्रह व्हावा असे वाटू लागले. संसाराचा कंटाळा येऊ लागला होता. सद्गुरू भेटीचा काळ जवळ आल्यामुळे भौतिक गोष्टींत त्यांना रस वाटेनासा झाला. हा संसार व भोग हे मिथ्या आहे. परलोकी पत्नी, मुले, पैसा यांचा काय उपयोग? इहलोकी म्हणजे इथे आपण जे काही पुण्य करून त्याप्रमाणे परलोकी त्याचे फळ मिळणार. दुष्कर्माना दुष्कर्माने दुःख भोगावे लागेल. काही चांगले कामे केली तर सुखे मिळतात. याप्रमाणे बाळाप्पाच्या मनात विचार येत असत. त्यामुळे त्यांचे मन सैरभैर होत असे. व्यवहारी जगात त्यांना सुख वाटेनासे झाले. नेहमी त्यांच्या मनात आपल्याला कोणी सद्गुरू कोठे भेटतील असा विचार वारंवार येत असे. संसाराची सारी सुखे उपलब्ध असूनही त्यांना शांतता नव्हती. काही दिवसांनी त्यांना लागोपाठ तीन दिवस एकच स्वप्न पडले. पंचपक्वानांनी भरलेले सोन्याचे ताट आपल्या पुढे येत आहे हे पाहून त्यांनी ठरवले की आता सद्गुरू भेटीची व शोधाची संधी आलेली आहे. त्यामुळे त्यांचे उद्विग्न मन उल्हासित झाले. त्यांनी घर सोडून जाण्याचा निर्णय घेतला. संसारिक मायापाश विवेकाच्या दुधारी शस्त्राने तोडण्याचे ठरवले. सोलापूरला वसुलीचे कामासाठी जात आहे असे सांगून सद्गुरूंच्या शोधार्थ निघाले व घरादाराचा त्याग केला. जवळ असलेल्या मुरगोड या गावी ते आले. चिदंबर दीक्षित म्हणून एक ईश्वरी अवतार तेथे होऊन गेले होते. त्यामुळे मुरगोड हे तसे प्रसिद्ध गाव होते. दीक्षित साक्षात शंकराचे अवतार होते असे म्हणतात. त्यांनी लहानपणापासूनच निरनिराळे चमत्कार लोकांना दाखवले. त्यांचा महिमा फारच मोठा आहे. तो संपूर्ण या ग्रंथात वर्णन करणे हे केवळ अशक्य आहे. श्री स्वामी चरित्र लिहिता लिहिता आत्ता विषय निघालाच आहे म्हणून त्याची कथा मी तुम्हाला थोडक्यात सांगते. ज्याप्रमाणे आपण जाताना एखादे तीर्थक्षेत्र लागले तर क्षणभर दर्शन व विसावा घेऊन पुढे निघालो, त्याप्रमाणे स्वामी चरित्ररूपी महायात्रेस आपण निघालो आहोत. या मार्गात चिदंबराचे पुण्यस्थान लागले म्हणून तेथे थोडे थांबू. त्यांच्या चरित्राचे दर्शन घेऊन मग पुढे मार्गक्रम चालू करू. मुरगोड नावाच्या गावी मल्हार दीक्षित नावाचे वेदशास्त्रात पारंगत असलेले ब्राह्मण राहत होते. ते मोठे शिवभक्त व धर्मकर्म होते. विद्यावान करून विद्यार्थ्यांना शिकवीत व सर्वांपासून अलिप्त राहून संसार करीत. परंतु त्यांना संतती मात्र नव्हती. त्यामुळे ते नेहमी उदासीन असत. पुत्रप्राप्तीसाठी त्यांनी बारा वर्ष श्री शंकराचे अनुष्ठान केले. तेव्हा साक्षात सदाशिव त्यांना प्रसन्न झाले व ते म्हणाले, काही उदास होऊ नकोस. मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुझ्या भक्तीने संतुष्ट झालोय. मीच आता तुझा पुत्र होईल. तेव्हा तू आता निश्चिंत राहा. श्री शंकराच्या त्या वराने ते अतिशय आनंदी झाले. लगोलग त्यांनी हे वर्तमान आपल्या पत्नीस सांगितले. ते ऐकून तीही फार संतुष्ट झाली. काही दिवसांनी ती गर्भवती देखील झाली. साक्षात भोळाशंकर तिच्या उदरी वाढू लागला. त्यामुळे त्या उभयंताचे मन प्रफुल्लित झाले. पहा काय परमेश्वराची लीला आहे. अहो, केवळ ज्याच्या इच्छेने हे जग चालते, ह्या अनंत कोटी ब्रह्मांडाचा जो कर्ता आहे तो प्रत्यक्ष त्रिपुरारी आपल्या भक्ताच्या इच्छेसाठी गर्भवास भोगतोय. कालांतराने नऊ महिने पूर्ण होताच दीक्षित पत्नी प्रसूत होऊन तिला पुत्ररत्नाचा लाभ झाला. यथोचित सर्व जातक विधी करून दीक्षितांनी आपल्या त्या अवतारी पुत्राचे नाव चिदंबर असे ठेवले. शुक्ल पक्षातील चंद्र जसा कलाकलाने वाढत जातो त्याप्रमाणे ते बाळ हळूहळू वाढू लागले. तो प्रत्यक्ष शंकराचाच अवतार होता. बालपणापासूनच त्याने आपल्या लीलांचा प्रारंभ केला. ते पाहून आई वडिलांना बाळाचे फार कौतुक वाटे. सात वर्ष पूर्ण होताच त्याची मुंजी केली. तसेच वेदविद्येचे त्याला शिक्षण देखील दिले. निरनिराळे संस्कृत काव्य व इतर काही संस्कृत ग्रंथ त्याला शिकवले. एकदा चिदंबरास एका यजमानाने गजलक्ष्मीची पूजा करण्यासाठी बोलवले. मातीचा हत्ती करून त्याची पूजेसाठी प्राणप्रतिष्ठा करावयाची होती. पूर्वपूजा आटोपल्यानंतर चिदंबराने मातीच्या हत्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यास सुरुवात देखील केली व प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणताच तो हत्ती अगदी सजीव झाला व चालू लागला. हे अघटित आश्चर्य पाहून सर्वजण चकित झाले. चिदंबर ईश्वरी अवतार असल्याबद्दल खरोखरच लोकांची खात्री पटली. अशा प्रकारे कित्येक लीला व चमत्कार त्यांनी केले. पुढे मोठ्यापणी एकदा त्यांनी एक मोठा यज्ञ केला. त्यात आसपासच्या कित्येक ब्राह्मणांना त्यांनी बोलावले होते. त्यात त्यांनी बराच दानधर्म देखील केला. भरपूर द्रव्य खर्च केले. त्या समारंभात ब्राह्मणांची पंगत बसली असता भोजनाच्या मध्यंतरी तुपच संपले होते. तेव्हा दीक्षितांनी आपल्या अमृतहस्ते देखील येथील पाणी भरून ठेवलेल्या रांजणाला लावू लावताच ते सर्व रांजण तुपाचे झाले. पाण्याऐवजी तूप निर्माण झाले. तो चमत्कार पाहून सगळ्यांनी तोंडातच बोट घातले. त्या काळात पुणे शहरात रघुनाथरावांचे चिरंजीव शेवटचे बाजीराव पेशवे हे होते. त्यांनी आपल्याच कित्येक सरदारांची वतने हडप केली होती. जनतेस फार त्रास दिला होता. त्यामुळे कोणत्याही संकटकाळी कोणीही त्यांच्या बाजूने उभं राहत नसे. ते अन्यायाने राज्यकारभार करीत असत. त्यांना मुरडगोडच्या या दक्षि दीक्षितांबद्दल समजले तेव्हा त्यांनी दीक्षितांना निरोप पाठवला, आम्ही आपल्या दर्शनास येत आहोत, आम्हाला या संकटातून सोडवण्यासाठी काहीतरी करा. दीक्षितांनी त्यांना लगेच प्रतिनिरोप दिला की आपल्या वागण्यामुळे आपल्यावर श्री शंकर आधीच नाराज झालेले आहेत व आपल्यावर कोपरलेले आहेत, तेव्हा आम्ही आपणांसाठी काहीच करू शकत नाही. आपले हे राजवैभव नष्ट होऊन लवकरच हरिहरी करत बसण्याची वेळ येणार आहे. आणि ते लवकरच खरेही झाले. पेशवाई इंग्रजांनी काबीज केली व जन्मभर मध्य प्रदेशात ब्रह्मावर्त येथे त्यांनी नजरकैदेत ठेवले गेले, हे सर्वांना माहीतच आहे. एकदा अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थांसमोर दीक्षितांचा विषय निघाला तेव्हा ते म्हणाले, आम्ही दीक्षितांना ओळखतो. या यज्ञ समारंभाच्या वेळी तूप वाढवण्याची कामगिरी आमच्याकडे होती. असे हे त्रिभुवनी गगन करणारे श्री स्वामी समर्थ, ज्यांची लीला अगाध आहे, ते दीक्षितांच्या घरी असतील यात नवल ते काय? असे ते महाप्रसिद्ध दीक्षित शंकर अवतार होते. त्यांचे थोडक्यात चरित्र येथे दिले आहे. अशा पुण्यस्थानी मुरोड गावी बाळप्पा येऊन पोहोचले. येथे आल्यावर त्यांना समजले की जवळच अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थ नावाचे यती आहेत. ते ब्राह्मणांचे मनोरथ पूर्ण करतात व त्यांची संकटेही दूर करतात. हे सर्व ऐकून बाळप्पा अक्कलकोट येथे निघाले. त्यांची रसाळ हकीकत पुढे अध्यायात येईलच. तेव्हा मित्रांनो, तुम्ही हा अध्याय ऐकला. पुढील अध्यायात बाळप्पा जन ध्यान वगैरे प्रकारे स्वामींची भक्ती करतील व स्वामी महाराज त्यांच्यावर कृपा करतील. श्री स्वामी चरणी हेच मागणे आहे की स त्यांनी सर्व भक्तांवर कृपा करून त्यांचे कल्याण करावे. तर मित्रांनो, अशा प्रकारे दहावा अध्याय हा इथे समाप्त होतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा अध्याय आवडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. मागील अध्यायांची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेच. तर मित्रांनो, धन्यवाद. बोला श्री स्वामी समर्थ.